आणि आता बातमी आहे बदलापूर एन्काउंटरवर मुंबई उच्च न्यायालयानं केलेल्या प्रश्नांच्या सरबत्तीची. बदलापुरातील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. हायकोर्टानं सरकारी वकिलांना एन्काउंटर प्रकरणी अनेक प्रश्न विचारले. आज तातडीची सुनावणी पार पडली. पोलिसांना पिस्तूल वापरण्याचं ट्रेनिंग दिलं जातं, पण सर्वसामान्य माणूस हा पिस्तुलातून गोळी कशी झाडेल असा सवाल यावेळी कोर्टानं केला आहे. व्हॅनमध्ये चार पोलीस होते, त्यांना एक आरोपी आवरता कसा आला नाही असाही सवाल करण्यात आला. पोलीस असताना आरोपी आक्रमक कसा झाला आणि पिस्तूल अनलॉक होतं का असंही कोर्टानं पोलिसांना विचारलं. दरम्यान आता सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार आहे. आरोपीनं पिस्तूल खेचले आणि त्या पिस्तुलावरचे आरोपीच्या बोटाचे ठसे सादर करावे असंही कोर्टानं सांगितलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोर्टानं या सुनावणीत उपस्थित केला तो म्हणजे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ हातावर किंवा पायावर गोळी झाडायला हवी होती असं प्रशिक्षण पोलिसांना दिलं जातं, मग डोक्यात थेट गोळी का झाडली असंही कोर्टाने विचारलंय. संबंधित पोलिसावर गुन्हा दाखल व्हावा असे आदेशही कोर्टानं दिलेत. दरम्यान कोर्टात नेमके काय सवाल जवाब झाले आपण ते सुद्धा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
आरोपीला गोळी नेमकी कुठं लागली?
सर, गोळी आरोपीच्या डोक्यात लागली.
पिस्टल वापरलं होतं की रिव्हॉल्वर?
अ, पिस्टल वापरलं होतं.
आरोपीला नेताना हातात बेड्या घातल्या होत्या का?
बेड्या घातल्या होत्या. आरोपीनं पाणी मागितलं म्हणून बेड्या काढल्या.
पिस्टल कशी वापरायची तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही पिस्टल वापरली आहे का? सामान्य माणूस पिस्टल वापरू शकत नाही. तुम्ही जे सांगताय ते खरं नाहीये. गोळी उलटी येऊन कोणालाच कशी लागली नाही?
पोलीस अधिकाऱ्याच्या मांडीला जखम झाली.
आरोपीनं झाडलेल्या दोन गोळ्या कुठं आहेत?
सर, त्याचा तपास सुरू आहे.
हातावर किंवा पायावर गोळी का झाडली नाही?
सर, त्याचाही तपास सुरू आहे.
चार पोलीस असताना आरोपी आक्रमक झाला तरी कसा काय?
ती तात्काळ प्रतिक्रिया होती.
चार पोलीस एकाला आवरू शकत नाहीत यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? अधिकाऱ्यांनी कमरेच्या खाली गोळी का मारली नाही?
सर, त्याचाही तपास सुरू आहे.
या प्रकरणाला एन्काउंटर म्हणता येणार नाही. आरोपीला दुरून गोळी मारली की पॉइंट ब्लँक रेंजवरून?
सर, तपास सुरू आहे.
आरोपीच्या डोक्यातून बाहेर आल्यानंतर गोळी कुठं लागली?
सर, तपास सुरू आहे.
गंभीर गुन्ह्याच्या आरोपीला नेताना इतका निष्काळजीपणा कसा? आरोपीला नेताना कोणती मार्गदर्शक तत्व आहेत? सीआयडीचे अधिकारी कोर्टात का उपस्थित नाहीये?
आणि ह्या या गुन्ह्याची पुढ-, ह्या प्रकरणाची पुढील सुनावणी जी आहे ती आता तीन तारखेला ठेवलेली आहे. हे शॉकिंग आहे की पोलीसच इथे न्याय करू लागलेत, पोलीसच गोळ्या घालू लागलेत आणि काही लोकांकडून, विशेषतः काही राजकीय पक्षांकडून त्याचं एक महिमामंडन जे सुरू आहे, ज्याच्यामध्ये दाखवलं जातंय की देवा का न्याय. आमचे गृहमंत्री ते देखील सक-, स्वतः वकील आहेत. एक तर त्यांनी गृहमंत्रीपद सोडून न्यायव्यवस्थेत येऊन न्याय तरी द्यावा, किंवा अशाच प्रकारे जर त्यांच्या पद्धतीने ह्या प्रकारचं महिमामंडन होईल तर सत्तेचा कोणी अमरपट्टा घालून आलेला नाहीये, परंतु याचे लाभार्थी ह्या प्रकरणाचे या आताचं सरकार आहे. लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी समोर इलेक्शन नजरेसमोर ठेवून हा कट रचून हत्या केलेली आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.